हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज भावनगरी मिरचीचे रिंग भजी बनवणार आहोत. तर हे बघा, ही भावनगरी मिरची घेतली, अशी हिरव्या कलरची अशा पद्धतीची घेतलेली आहे. ही पाव किलो आहे भावनगरी मिरची. मिरच्या धुवून पुसून घेतल्या. आता रिंग भजी करण्यासाठी मी काय साहित्य घेतलं, बेसन पीठ घेतलं, तांदळाचं पीठ घेतलं, मीठ घेतलं, हिंग घेतलं, थोडंसं लिंबू घेतलं आणि अद्रक घेतलं. आता आपण पहिल्यांदा मिरच्या चिरून घेऊया. असं काढून टाकायचं, यातल्या बिया पण काढायच्या आपल्याला. रिंग तयार करून घ्यायचे. अशा रिंग तयार करून घ्यायच्या सर्व आणि त्यातलं बी काढून घ्यायचं. असं करायचं आणि यातलं बी काढून घ्यायचं. असं अशा सगळ्या रिंग करून घेते मी. असं करून घ्यायचं आणि यातलं बिया वगैरे असं सगळं काढून घ्यायचं. हे बघा, तर मी सगळं काढून घेते. याच्यामध्ये बिया अशा काढून घ्यायच्या. आता याच्यामध्ये ना मीठ टाकायचं चवीनुसार, हिंग टाकायचे आणि अद्रक किसून टाकायचं. हे गरम गरमच भजी खायचे, छान लागतात ते. अद्रक किसून टाकलं. आता हल्लाद असं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये लिंबू पिळून टाकायचा. मी एक लिंबू घेतला आहे.
आता सगळं हलवून घ्यायचं असं. आता याच्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ टाकते आणि 2-3 चमचे बेसन पीठ टाकते. हा बघा पोहे खायचा चमचा आहे आणि याला चांगलं असं कोटिंग करून घ्यायचं. तर लिंबाच्या रसामध्येच असं कोटिंग करून घ्यायचं चांगलं. वाटल्यास पाणी जर लागलं तर मग पाणी टाकायचं, 2 चमचे फक्त पोहे खायचे चमचे. झालंय बघा कोटिंग असं. इकडे तेल गरम करायला ठेवलंय कढईमध्ये. तेल तापलंय बघा आता. गॅस मिडियम फ्लेमवर करायचा. आता हे टाकून घ्यायचं का 2-3 मिनिटांनी मग नंतर असे हलवून घ्यायचे असे चांगले. रेडी बघा आपले रिंग भजी. काढून घेते आता. हे बघा एकदम कुरकुरीत. अजून काढून अजून एक बॅच तळून घेते. हे बघा काढून घेते. रेडी बघा रिंग भजी रेडी आहेत बघा. रिंग भजी आपली भावनगरी मिरचीची रिंग भजी एकदम सुरेख झाले तसे. आणि हे गरम गरमच खायचे सॉसबरोबर, असे हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.